नमस्कार. आज आपण समाजशास्त्राच्या काही अगदी मूलभूत पण महत्वाच्या संकल्पनांमधनं म्हणजे एक आढावा घेणार आहोत.
हो.
आपल्यासमोर जे साहित्य आहे त्यात समाजाची रचना कशी असते, व्यक्ती आणि समाजांचा संबंध काय, कुटुंब, जात, वर्ग हे गट कसे बनतात यावर चर्चा आहे.
अगदी. आणि गंमत म्हणजे या गोष्टी आपल्याला रोजच्या वाटतात, ओळखीच्या.
बरोबर. मग प्रश्न येतो की समाजशास्त्राला यासाठी वेगळे शब्द, वेगळी परिभाषा का लागते?
बरोबर. कारण असं आहे बघा, ज्या समाजात आपण वाढतो ना, त्यातल्या अनेक गोष्टी इतक्या सवयीच्या होऊन जातात की त्यामागची जी रचना आहे किंवा कधीकधी जे ताणतणाव आहेत ते आपल्याला स्पष्ट दिसत नाहीत.
अच्छा.
म्हणूनच मग समाजशास्त्राला ना जरा नेमक्या शब्दांची गरज पडते, जे आपलं जे सामान्य ज्ञान आहे त्याच्या पलीकडे जाऊन विश्लेषण करू शकतील.
म्हणजे फक्त अनुभवातून नाही, तर जरा अभ्यासपूर्ण नजरेतून बघायला हवं.
अगदी.
तर मग सुरुवात सामाजिक गट या संकल्पनेपासून करूया का? म्हणजे केवळ लोक एकत्र आले म्हणजे गट होत नाही, बरोबर?
जसं आपण रेल्वे स्टेशनवरची गर्दी बघतो.
हो. नाही, ती गर्दी म्हणजे गट नाही. त्याला समाजशास्त्रात समग्र किंवा अर्धगट असंही म्हणतात.
अच्छा.
खरा सामाजिक गट बनायला ना सदस्यांमध्ये सतत काहीतरी आंतरक्रिया हवी, एक स्थिर अशी रचना हवी.
आपलेपणाची भावना वगैरे.
हो, आपलेपणाची भावना, समान हितसंबंध, काही समान नियम, मूल्य हे सगळं लागतं.
आणि याचे प्रकार पण आहेत ना, प्राथमिक आणि दुय्यम.
अगदी. प्राथमिक गट म्हणजे अगदी जवळचे लहान गट, वैयक्तिक संबंध असतात, जसं आपलं कुटुंब किंवा अगदी जवळचे मित्र.
आणि मग दुय्यम गट म्हणजे?
शाळा, ऑफिस.
बरोबर. दुय्यम गट मोठे असतात, जरा औपचारिक. संबंध पण अवैयक्तिक असतात बहुतेकदा. शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालय हे सगळं त्यात येतं.
पण ह्या गटांमध्ये पण आपण विरुद्ध ते अशी एक भावना दिसते, नाही का? म्हणजे MN Shrinivas यांचं उदाहरण दिले इथे, रामपुरा गावातलं.
हो, काल परवा आलेले आणि फार पूर्वी आलेले स्थलांतरित.
हां.
त्यालाच आपण अंतर्गत गट म्हणजे इन ग्रुप आणि बाह्य गट म्हणजे आउट ग्रुप म्हणतो. ही आपण विरुद्ध ते ची भावना बऱ्याच गटांमध्ये असते.
आणि अजून एक प्रकार आहे संदर्भ गट, म्हणजे ज्यांच्यासारखं आपल्याला बनावंसं वाटतं.
अगदी बरोबर. रेफरन्स ग्रुप म्हणजे असा गट ज्यांची मूल्य, ज्यांची जीवनशैली आपल्याला आकर्षित करते, अनुकरणीय वाटते.
जसं इथे वसाहत काळातलं उदाहरण दिलंय, काही भारतीय इंग्रजांसारखं वागायचा प्रयत्न करायचे.
हो, पण त्यात पण एक गंमत आहे. म्हणजे हे अनुकरण सरसकट नव्हतं, लिंगभेदानुसार बदलत होतं.
अच्छा, कसं काय?
म्हणजे असं की पुरुष मंडळी पाश्चात्य पद्धती, पोशाख, सवयी स्वीकारायला तयार होती, पण स्त्रियांकडून मात्र अपेक्षा होती की त्यांनी पारंपरिक संस्कृती, मूल्य जपायची.
अरे वा, म्हणजे आकांक्षासुद्धा सामाजिक चौकटीत अडकलेली होती. खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो ना.
आता जर समाज असा गटागटांमध्ये विभागलेला आहे, तर मग संसाधनांचं, संधींचं वाटप कसं होतं? इथेच मग सामाजिक स्तरीकरण ही संकल्पना येते ना?
अगदी. सामाजिक स्तरीकरण, सोशल स्ट्रॅटिफिकेशन, म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या गटांमध्ये असलेली पद्धतशीर म्हणजे सिस्टमॅटिक आणि संरचनात्मक स्ट्रक्चरल असमानता.
म्हणजे ही काही अचानक आलेली नसते, तर रचनेचा भाग असते.
बरोबर. याचे ऐतिहासिक प्रकार पण आहेत की नाही? गुलामगिरी, सरंजामशाही आणि अर्थातच आपल्याकडे जात आणि वर्गव्यवस्था.
जात व्यवस्था, जी जन्मावर आधारित आहे.
आणि त्यात ती शुद्धता अशुद्धतेची कल्पना.
हो, तिने तर ते अधिक घट्ट केलंय. वर्ण आणि जाती यांचा संबंध पण क्लिष्ट आहे.
आणि मला धक्कादायक वाटलं ते म्हणजे AR Desai आणि परमार यांचं निरीक्षण की शहरीकरण झालं, लोकशाही आली, तरीही जातीय भेदभाव टिकून आहे.
टिकून आहे. इतकंच नाही, काही अभ्यासकांच्या मते लोकशाही प्रक्रियेमुळे, म्हणजे निवडणुकीचं राजकारण वगैरे, त्यामुळे उलट जातीय हितसंबंधांचे गट अधिक संघटित झालेत काही ठिकाणी.
बापरे, हे वास्तव आहे. आणि दुसरीकडे वर्गव्यवस्था आहे, म्हणजे क्लास. मार्क्सने म्हटलं की उत्पादन साधनांची काय संबंध आहे यावर वर्ग ठरतो.
मालक आणि कामगार.
हो, पण वेबरने त्यात भर घातली. त्याने म्हटलं की फक्त आर्थिक नाही, तर जीवनसंधी म्हणजे लाईफ चान्सेस आणि सामाजिक प्रतिष्ठा म्हणजे स्टेटस हे पण महत्वाचं आहे.
आणि कार्यात्मक सिद्धांत तर म्हणतो की स्तरीकरण गरजेचं आहे.
हो, फंक्शनलिस्ट म्हणतात की समाजात महत्वाच्या भूमिका असतात आणि त्या भूमिकांसाठी योग्य पात्र व्यक्ती मिळावी म्हणून त्यांना जास्त मोबदला, जास्त प्रतिष्ठा द्यावी लागते. म्हणून स्तरीकरण आवश्यक आहे.
म्हणजे ह्या वेगवेगळ्या विचारसरणी आहेत स्तरीकरणाबद्दल.
हो, आधुनिक वर्गव्यवस्था जरी खुली वाटली तरी प्रत्यक्षात जात आणि वर्ग या संरचना बऱ्याचदा एकमेकांत गुंतलेल्या दिसतात आपल्याकडे.
म्हणजे व्यक्तीचं समाजातलं स्थान हे फक्त त्याच्या कर्तृत्वावर अवलंबून नाही. इथे मग दर्जा आणि भूमिका या संकल्पना येतात. स्टेटस आणि रोल.
बरोबर. दर्जा म्हणजे समाजातलं किंवा गटातलं स्थान.
पोझिशन.
हां, आणि एकाच व्यक्तीचे अनेक स्थानं असू शकतात.
जसं मी एकाच वेळी एक मुलगी आहे, एक विद्यार्थिनी आहे, एक ग्राहक आहे.
अगदी. त्याला स्टेटस सेट म्हणतात. आणि हे दर्जे दोन मुख्य प्रकारचे. एक प्रदत्त दर्जा, अस्क्राइब्ड स्टेटस.
जो जन्माने मिळतो.
हां, वय, लिंग, जात, धर्म.
म्हणजे ज्यावर आपलं नियंत्रण नाही.
नाही. आणि दुसरा अर्जित दर्जा, अचीव्ड स्टेटस.
जो आपण स्वतःच्या प्रयत्नाने मिळवतो.
शिक्षण, व्यवसाय, उत्पन्न.
आधुनिक समाजात अर्जित दर्जा महत्वाचा मानला जातो.
हो, तत्वतः तरी, पण प्रदत्त दर्जाचा प्रभाव आजही खूप मोठा आहे हे नाकारता येत नाही. आणि ह्या स्थानाला म्हणजे दर्जाला जो सामाजिक मान मिळतो त्याला प्रतिष्ठा म्हणतात, प्रेस्टीज.
आणि भूमिका, रोल.
भूमिका म्हणजे त्या त्या दर्जानुसार समाजाने अपेक्षित केलेलं वर्तन.
Role is the behavioural aspect of status.
भूमिका आपण बजावतो.
पण कधीकधी या भूमिकांमध्ये संघर्ष होतो ना?
रोल कॉन्फ्लिक्ट जेटाकी बोलते.
हो, नक्कीच. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या दोन किंवा अधिक भूमिकांच्या अपेक्षा एकमेकांच्या विरोधात जातात. जसं इथे उदाहरण दिलंय, नोकरी करणारी स्त्री, तिला घराच्या आणि ऑफिसच्या जबाबदाऱ्यांमध्ये तारेवरची कसरत करावी लागते अनेकदा.
किंवा ते खासी मातृसत्ताक पद्धतीमधलं पुरुषांचं उदाहरण पण आहे.
हो, तिथे पुरुषांना वेगळ्या प्रकारच्या भूमिका संघर्ष अनुभवावा लागतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे भूमिका साचेबद्धता, रोल स्टिरिओटायपिंग.
म्हणजे?
म्हणजे काही भूमिका ठराविक लोकांसाठीच आहेत असं मानणं. जसं पुरुष म्हणजे कमवणारा, स्त्री म्हणजे घर सांभाळणारी.
अच्छा, हे तर आजही दिसतं खूप.
दिसतं. पण महत्वाचं म्हणजे दर्जा आणि भूमिका हे काही दगडावर कोरलेली नसतात. लोक त्यात बदल घडवतात, त्याला आव्हान देतात, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायचा प्रयत्न करतात.
मग समाजात हे नियम या अपेक्षा पाळल्या जाव्यात यासाठी काहीतरी यंत्रणा असणारच. तिथे सामाजिक नियंत्रण येतं, बरोबर?
अगदी. सोशल कंट्रोल म्हणजे समाजात जे नियम आहेत, प्रमाणकं आहेत, त्यांचं उल्लंघन करणाऱ्या सदस्यांना पुन्हा मार्गावर आणण्याचं साधन किंवा लोकांना नियमांनुसार वागायला प्रोत्साहित करण्याचे मार्ग.
हे कसं साधलं जातं?
दोन मुख्य प्रकारे. एक, औपचारिक नियंत्रण, म्हणजे कायदे, पोलीस, न्यायालय, राज्यसंस्था.
Formal control.
आणि दुसरं
आणि अनेकदा जास्त प्रभावी, ते म्हणजे अनौपचारिक नियंत्रण.
इन्फॉर्मल कंट्रोल, आपलं कुटुंब, मित्र, शेजारी, समाज.
त्यांची पसंती नापसंती.
हो, त्यांची मान्यता मिळवणं किंवा नामुष्की टाळणं, टीका, टिंगल, चेष्टा, अगदी देहबोलीतून व्यक्त होणारे संकेतसुद्धा, ह्या सगळ्यांमधून नियंत्रण साधलं जातं.
म्हणजे कधीकधी हे खूप सूक्ष्म पण असू शकतं.
असू शकतं. यालाच मंजुरी किंवा सँक्शन्स म्हणतात. वर्तनाला प्रोत्साहन देण्यासाठी सकारात्मक मंजुरी, बक्षीस, कौतुक किंवा शिक्षा देण्यासाठी नकारात्मक मंजुरी, टीका, दंड.
याचा अर्थ कळत न कळतपणे समाज आपल्याला सतत घडवत असतो.
नक्कीच. तर आज आपण सामाजिक गट, स्तरीकरण, दर्जा, भूमिका आणि सामाजिक नियंत्रण या समाजशास्त्रातल्या काही अगदी कळीच्या संकल्पना पाहिल्या.
आणि त्या कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत हे पण लक्षात आलं.
हो, या संकल्पना म्हणजे खरं तर आपल्या आजूबाजूच्या अगदी ओळखीच्या समाजाकडे अधिक बारकाईने, अधिक चिकित्सकपणे बघण्याची साधनं आहेत किंवा चष्मे आहेत म्हणूया हवं तर.
आणि जाता जाता एक विचार मनात घोळतोय. आपण म्हणतो की आधुनिक समाजात अर्जित दर्जाचं महत्त्व वाढलंय, शिक्षण, कौशल्य वगैरे.
हां.
पण जर जात, लिंग असे प्रदत्त दर्जे आजही इतके प्रभावी असतील आणि अनौपचारिक सामाजिक नियंत्रण म्हणजे कुटुंबाची, समाजाची मतं जर पारंपरिक भूमिकांनाच खतपाणी घालत असतील, तर मग व्यक्तीला आपलं स्थान बदलण्याचं किंवा स्वतःची स्वतंत्र ओळख घडवण्याचं स्वातंत्र्य खरंच किती मिळतं?
तर
म्हणजे व्यक्ती किती प्रमाणात ह्या चौकटींना आव्हान देऊ शकते किंवा बदलू शकते, यावर खरंच विचार करायला हवा.
अगदी. हा महत्वाचा प्रश्न आहे.